राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
दिल से निकली दुआएं हमारी, जिंदगी में मिले खुशियां सारी, गम ना दे खुदा आपको कभी, चाहे तो एक खुशी कम कर दे हमारी. Happy birthday to Dinesh once again.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar, Chhatrapati Shivaji Maharaj यांना अभिवादन करून आज या दिनेश भाऊंच्या वाढदिवसाला उपस्थित असलेले संजय सपकाळ भाऊ आणि त्यांची मित्रमंडळी, आज दिनेश भाऊंचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाला आपण सर्वांनी उपस्थित दाखवली आणि त्यांना आशीर्वाद दिले. मी पण माझ्या गवई परिवाराकडून आणि माझ्या पत्रकार संघाकडून दिनेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
सर्व राष्ट्रीय महापुरुषांना मी अभिवादन करतो. तसेच या ठिकाणी आज सर्व आपल्या भावासाठी दिनेश भोईर यांच्यासाठी उपस्थित, त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं, मित्रमंडळीचं या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो. आज आपण डॉक्टर बी.आर. आंबेडकर फोर्सची जी टीम आहे ती आपण दिनेश भोईर हे आपल्या डॉक्टर बी.आर. आंबेडकर फोर्समध्ये सक्रिय सदस्य म्हणून ते काम करतायत आणि काही दिवसामध्ये ते एका बी.आर. आंबेडकर फोर्सच्या चांगल्या पदावरती ते असतील अशी त्यांना मी या आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांना ती शुभेच्छा देतो आणि त्यांना बाबासाहेबांच्या चळवळीचं काम करण्यासाठी बाबासाहेब बुद्ध त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी त्याच्या राहावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि तो खूप खूप मोठा व्हावा आणि चळवळीमध्ये त्याचं खूप मोठं नाव असावं अशी अपेक्षा ठेवतो. आणि डॉक्टर बी.आर. आंबेडकर फोर्स ही काय आहे, तर डॉक्टर बी.आर. आंबेडकर फोर्स ही बाबासाहेबांच्या चळवळीचं काम करणारी एक प्रामाणिक जे बाबासाहेबांच्या चळवळीचं काम करणारी जी लोक आहेत त्या लोकांना एकत्रित करून बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवणं आणि ती मोठं करणं हे कर्तव्य आपलं आहे. जिथे कुठे अन्याय अत्याचार असेल किंवा काही जिथे ज्यांना कोणाला ज्या गरजूंना मदत हवी असेल त्या मदतीला धावून जाणारी ही फोर्स आपण तयार केलेली आहे. आणि डॉक्टर बी.आर. आंबेडकर फोर्सच्या वतीने मी दिनेश भोईर यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचे सर्व स्वप्न पूर्ण हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम.